Star Pravah Ganeshotsav 2024च्या सोहळ्यात मी आता आहे आणि इथे आल्यावर इतकं कलरफुल सगळं आहे, कारण का आपल्या अभिनेत्री इतक्या सुंदर कलरफुल साड्यांमध्ये तयार झाले आहेत. बघा, म्हणजे एकदम पारंपरिक वेशामध्ये खूप क्यूट आणि खूप सुंदर दिसत आहे तिघी पण. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशा आहात?
मस्त, एकदम छान.
घर किती मिस करतात जेव्हा असे सणवार येतात, मेन म्हणजे गणपती?
खरं सांगायचं तर फार घरी जायला वेळ नाही मिळत, कारण इथला बाप्पा आम्ही इतका एन्जॉय करत असतो, त्यामुळे घरी हार्डली 1-2 दिवस जायला मिळतं. पण मिस नक्कीच करतो. पण इथे सुद्धा सगळे आपलीच माणसं, आपलाच परिवार आहे, त्यामुळे.
आणि मी प्रत्येकीशी बोलताना मगाशी जी आपली पिंकी आहे ती पण म्हणाली की सार्वजनिक मंडळांमध्ये जेव्हा आम्ही लहानपणी परफॉर्म करायचो तेव्हा आपल्याला कळायचं की हां, ही कला माझ्यात आहे. तिथे कुठे आपण मग ड्रॉइंग जमतंय तर ड्रॉइंग क्लासला जाऊया. त्याच अनुषंगाने मी आज तुम्हाला हे पेपर्स दिलेत. म्हणजे लहानपणी कसं आपल्याकडे अवेलेबल रिसोर्सेस असतात, त्याच्यामध्ये आपण कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचो, कोणतरी नाव द्यायचं. तसंच बाप्पाचं छानशी एक पेंटिंग तुम्हाला करायची आहे इथे. असं नॉस्टॅल्जिक तुम्हाला थोडंसं फील करवते.
पण लहानपणी मला ड्रॉइंग जमेलच असं नाही, म्हणजे माझ्यातली कला मला वेगळी सापडली, ती म्हणजे मी नाचू शकते.
मी आता हेच म्हणणार होते की जी की तू म्हणालीस की कला सापडते आणि आपण ती जोपासतो, तर ही ती कला नाहीये.
पण ठीक आहे, आम्ही तरी प्रयत्न करणार आहोत. Let's see, you never know. आज केल्यावर आपल्याला कळेल की अरे आपण खरंच ह्यात चांगले आहोत.
हा, maybe I don't know.
तुम्हाला एक उदाहरण पण मी ठेवलं इथे की हा संजना आणि हिने बाप्पा बनवला आपल्या रमानी पहिल्यांदा त्यांनी बनवला आणि तो पण इतका सुंदर आणि मेन इथे हार्डवर्क ना
हा, गोड केलाय, खूपच सुंदर केलाय, खूपच सुंदर. आपोआप आलाय.
हो
ओ, मोदक पाडलास तू?
म्हणजे हे थोडं
त्यामुळे मी तसं ड्रॉइंग करते, पण माझा काही संबंध नाही. <laughs> माझं आता बरीच वर्ष म्हणजे ऑलमोस्ट 10-12 वर्ष झाले मी काही केलेलं नाही आहे, त्यामुळे let's see. <laughs>
Yes. आणि भूमीला पेन आणि तिला मार्कर दिला डायरेक्ट, म्हणजे चुकीला माफीच नाहीये. जेव्हा आपण मनापासून एखादी गोष्ट करतो ना आणि ती छानच होते.
साडीची
मिस फायर ऑन फायर आहे.
हो
खूपच बाहेर येते म्हणजे.
हो, माझा मोदक छान. मी म्हटलं ना ते ॲक्च्युली वो मार्कर अच्छा आहे.
तरी क्रेडिट मार्करला देते, किती गोड आहे.
क्रिएटिव्हिटी बघ ना.
It's very beautiful.
अय्या Wow, ऐक ना, तिने ते पिंड पान आणि कसलं सुंदर.
खूप सुंदर आला साडी. So pretty. See, that is authentic.
हा,
हे एस्थेटिकली ब्युटिफुल आणि हे कमर्शियल आर्ट्स.
चेक एकदम.
मला आता सांगण्यात आलं होतं की गणपती मंडळात आपण, त्यामुळे मी आपलं असं मला
हो, आणि मला सांगण्यात आलं की तुला आवडेल ते काढ. मग आता काय आवडतं मला? सगळ्यात जास्त मोदक.
काय आवडतं आणि बाप्पा
आणि मला काय आवडतं तरी त्याच्यामध्ये शेडिंग करायचा प्रयत्न चाललाय. थोडंसं कमर्शियल आर्ट स्टुडंटच्या शेजारी बसल्यावरती एक थोडं.
तुमच्यापैकी ते असं कोण आहे की अरे नाही यार माझा अभ्यास नाही झालाय, पण पेपरमध्ये मार्क पैकीच्या पैकी असायचे?
नाही गं, माझा कायम अभ्यास झालेला असायचा.
मी त्या लोकांना शोधतेय मी खरं तर.
मार्क किती काही ना अभ्यास माझा झालेला.
तुला सापडले तर प्लीज मला सांग.
ना ग्रुपमध्ये की नाही मी काय प्रिपेअर नाही केलंय.
मला सांग.
असे असतातच, बाकी कोणी असो नसो हे असे असतातच.
हो, असं का असतात हे? मला आणि चांगलं, मला मार्क चांगले असायचे, पण माझा अभ्यासही झालेला असायचा, म्हणजे मला माहिती आहे.
ए माझा गणू झालाय.
उंदीर काय मस्तपैकी.
हा, तो अजून क्यूट काढता येईल आपल्याला.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. बास. <laughs> Thank you.
वा. पण हा, म्हणजे हे स्टेजेस वाटतात.
पण हे खरं आहे, या स्टेजेस आहेत.
हा, म्हणजे हे थांब, असं ठेवू आपण.
That's the fact. मी ऍक्सेप्ट केले हे ऑलरेडी. <laughs> सांगायच्या आधीच सांगितलं की ही ती कला नव्हे,
हा, म्हणजे 1, 2 आणि 3 ही प्रो लेवल आहे, ही <laughs> pro
आणि मग हे फायनल.
ही ती कला नसल्यामुळे.
level, beginners लेवल वगैरे असं आहे ते.
हे बघ, ते असंही होऊ शकतं की मी मोदक काढलाय, त्यामुळे हे दोन बाप्पा इकडे आलेत मोदक खायला.
छान.
ओ वा.
बाप्पा काढल्यावर बाप्पांच्या पोटाचा पण विचार करायला पाहिजे ना, मग मोदक काढलास तू.
मी बाप्पाच्या पोटाचा काय, मी तर मूषकच्या पण पोटाचा आहे बघ, मी त्याला छोटूसा एक मोदक ठेवलाय.
पण आपण परफेक्ट असलं पाहिजे असं काही नाही. आपण एकत्र येऊन जी गोष्ट करतो तो जो आनंद असतो तो इथे आज मिळाला आहे, कारण का एकत्र मिळालो, गाणं गायलं आणि बरंच काही. आणि हे कमर्शियल आर्ट्सची गोष्ट पण आपल्या नव्याने कळली आहे आणि हिने पण अंडर एस्टिमेट केलं होतं स्वतःला, पण खूप क्यूट काढलं आहे आणि तू मोदक काढलायस.
मी मोदक काढलाय, इथे मी जिंकलीये, त्यामुळे बस. तू असशील कमर्शियल आर्ट केला, तू खूप सुंदर काढलायस, पण मी मोदक काढलाय.
क्यूट, पण खूप सुंदर काढलेत जे काय काढलेत. आणि thank you so much, नेहमीप्रमाणे इतक्या उत्साहाने सगळ्या गोष्टी तुम्ही करता. Thank you so much आणि ऑल the best तुमच्या मालिकांसाठी सुद्धा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
मोदक खाऊया आणि एन्जॉय करूया. Thank you.
Thank you.